भाजपा युवा नेते तथा युवा उद्योजक विशाल परब यांनी आपला वाढदिवस सामाजिक भावनेतून आज साजरा केला. राज्यात मराठवाडा भागात पडलेल्या ओल्या दुष्काळामुळे बळीराजाचे डोळे पाणावले आहेत. आपल्या वाढदिवशी वाढदिवसाचं सेलिब्रेशन न करता आपल्या बळीराजावरील दुःखाचे सावट दूर करण्यासाठी विशाल परब यांनी पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपयांचा निधी सी एम रिलीफ फंडात आज जमा केला. यावेळी ॲडव्होकेट अनिल निरवडेकर, जिल्हा बँक संचालक महेश सारंग यांच्यासह भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
सर्वप्रथम मी नमस्कार म्हणतो माझ्या पत्रकार बंधूंना. आजचा हा दिवस खूप अत्यंत मह महत्त्वाचा आहे आणि आनंदाचा आहे, परंतु तेवढा थोडासा दुःखाचा म्हणजे महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ जो पडला आहे, त्या ओल्या दुष्काळासाठी पूर्ण महाराष्ट्र सरकारने तेथील स्थानिक लोकांना मदत करण्याचा ध्यास घेतला आहे आणि आम्ही सुद्धा सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे या आमच्या सर्व कोकणचे सुपुत्र आणि प्रदेश अध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, या महाराष्ट्र राज्याचे नेते नारायणरावजी राणे साहेब, खासदार साहेब, त्याचप्रमाणे जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे साहेब, या सर्वांना सांगितलं, त्यांच्या सर्वांच्या सांगितल्याप्रमाणे की सर्वांच्या आशीर्वादाने आम्ही आज नियोजनबद्ध हा कार्यक्रम केला. या कार्यक्रमामध्ये गोरगरीब जनतेसाठी मराठवाड्यामध्ये जी परिस्थिती आली त्याला एक छोटासा हातभार लावण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, या विधानसभेतील सर्व कार्यकर्त्यांनी एकत्रित पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्नचा चेक आम्ही महाराष्ट्र सरकारला मराठवाड्यासाठी सुपूर्द करत आहोत आणि त्याची मुहूर्तमेढ आज आम्ही केलेली आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.